जय जिजाऊ, जय शिवराय. मी अश्विनी भास्कर khade patil, सामाजिक कार्यकर्ती म्हणा. मला महाराष्ट्र राज्य पश्चिम महाराष्ट्राच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या युवती अध्यक्ष सौनाली गाडे यांना बोलायचंय. खरं तर मी त्यांना फोन लावला होता, पण त्यांचा फोन बंद लागतोय. मला सौनाली गाडेंना सांगायचंय की तुम्ही ज्या संगीताताई भालेराव यांना फोन करून आरेतुरेची भाषा केली आणि काम नीट करा अशी धमकी दिली, त्या ताईंबद्दल मी तुम्हाला चार शब्द सांगते. त्या ताई म्हणजे दोन हजार सात साली अजितदादा पवार यांनी त्यांना महानगरपालिकेचं तिकीट दिलं होतं आणि ते मुक्ता टिळक यांच्या विरोधात दिलं होतं. गोष्ट दुसरी, जेव्हा अजितदादा उपमुख्यमंत्री असताना त्यांचा काही कारणास्तव राजीनामा घेतला गेला, त्यावेळेस त्या ताईंनी पेढा खाणं सोडून दिलं. ते पुन्हा राज-, दादा उपमुख्यमंत्री झाले तेव्हा त्यांनी पेढा खाल्ला आणि त्यांनी समाजासाठी, मराठा समाजासाठी असेल अनेक कामं केलेली आहेत. त्या ताई वय वर्ष पंचावन्नच्या पुढच्या आहेत आणि त्या ताईंना तुम्ही आरेतुरेची भाषा केली. तुम्हाला हे शोभतं? ज्यांच्यासोबत तुम्ही काम करता त्या राज्याच्या महिला आयोग आदरणीय rupalitai chakankar यांच्या तुम्ही कार्यकर्ते आहात, त्यांना सुद्धा हे विचारा की हे मी योग्य केलं का चा-, काय केलं, त्या पण तुम्हाला सांगतील. अहो तुम्हाला कळलं पाहिजे तुम्ही कोणाबद्दल बोलताय. काय डोकं बिकं फिरलं होतं का काय तुमचं? आणि कसली आली आहे तुम्हाला मस्ती, कसली आली तुम्हाला धुंदी? फोन अश्विनी खाडेला करा. अश्विनी खाडे पण खूप बोलती महिला आयोगावर, तिला फोन करून विचारा, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देईल. आणि धमक असेल ना तर माझ्या घरी पण या, माझ्या ऑफिसमध्ये पण या, मी इथंच असते, या आणि प्रश्न विचारा. सांगायची धमक आहे माझ्यामध्ये. पण अशा महिलांना त्रास देऊ नका. त्या, त्या खूप स-, संवेदनशील आहेत म्हणून त्या तुला उलटपालट बोलल्या नाही, नाहीतर त्याही तुला उलटपालट बोलल्या असत्या. पण त्यांना कळतं, कारण त्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या स्थापनेपासून काम करतायत आणि अजितदादांच्या प्रचंड चाहत्या आहेत त्या, त्यामुळे त्या तुला उलट काही बोलल्या नाही. तुम्ही सगळे चिल्लर कार्यकर्ते, मी म्हणते तुमच्या ताई आम्हाला चिल्लर म्हणतात, पण आम्ही म्हणतो की तुम्ही चिल्लर, कारण तुम्ही हे सगळे आत्ता आलात, तुम्हाला आत्ता माहिती झालं युवती काँग्रेस, तुम्हाला आत्ता माहिती झाला पक्ष. आम्ही खूप जुने आहे काम करायला. आणि ज्या, ज्या तुमच्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आम्हाला बोलल्या ना चिल्लर, त्यांना मला हे सांगायचंय की त्या मला चिल्लर जरी बोलल्या किंवा अजून कोणाला चिल्लर जरी बोलल्या असतील तर ह्या चिल्लर लोकांनीच त्यांना शहराचं महिला अध्यक्षपद घेऊन दिलं होतं. या चिल्लर लोकांनी त्यांना महाराष्ट्र राज्य महिला आयोगासाठी हे प्रोत्साहन दिलं होतं. आणि ज्यावेळेस त्यात जे जे कामं करायचे ना, तर आम्ही त्यांच्या सोबत असायचो. त्या पदर घेऊन बाजूला असायच्या, पुढे आम्ही असायचो. एवढंच वाटतं ना तर फेसबुकला जाऊन बघा त्यांच्या पहिले. आणि बोलताना सोनाली गाडे नीट विचार करून बोलायचं, नाही तर गाठ माझ्याशी आहे. आता जर कुठल्या कार्यकर्त्याला फोन करून बोललीस तर मी तुला सांगल काय ते. हा, एवढं येडं समजू नको तू. लय तुझं शिस्तीत घेतलं ग. ये ना माझ्या ब्लॉगवर ये, मी पण टाकते, बोल तिथं आहे ना तुला उत्तरं द्यायला. आणि तुझ्या महिला आयोगाची पण सगळी उत्तरं देणार आहे. हा, एका एका एक मुलगी गेली वैष्णवी हगवणे कसबटे, तिचं तुम्हाला काही नाहीये आणि तुम्ही कार्यकर्ते महिला आयोगाचं पद जाईल म्हणून समर्थन करताय आणि त्या मुलीचं समर्थन केलं नाही. बॅनरबाजी करून काल भाषण घोषणा देत होत्या ना, तर त्याच्यामध्ये एकही फोटो तुम्ही वैष्णवीचा टाकला नाही, एकही फोटो. कोण कसं राहतं याचा आम्हाला काही घेणं देणं नाहीये. राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, संविधानाने दिलाय, तुम्हाला जसं वाटेल तसं राहा. पण ज्या संविधानाच्या खुर्चीवर बसलात त्याचं काम करा, संविधानिक काम करा, न्याय द्या. आणि तुम्ही म्हणता ना बायकांची कामं, सोनाली गाडे तू म्हटली ना बायकांची कामं, तुला किती बायकांची कामं दाखवू की ज्याच्यामध्ये तुझ्या ताईंचं अपयश आहे, किती दाखवू? दाखवायची इथे बघ खूप आहेत, हे ताईंचंच आहेत मेल, हे सगळे खूप काम आहेत माझ्याकडे, हे हे बघ हे खूप काम आहेत. तू सांगती ना महिलांना कशा पद्धतीने मारहाण केली, अजूनही आरोपी मोकाट आहेत, द्यायचंय मला हे सगळं आणि सगळं सांगणार आहे मी. थांब, वेट अँड वॉच, सगळ्या गोष्टी होणार आहेत, सगळी गाणी वाजणार आहेत, एवढं सोपं नाही काय हे सगळं आहे माझ्याकडे. जरा थांब. परत जर त्या भालेराव ताईंना फोन केला आणखी कुठल्या आणखीन कार्यकर्तीला फोन केलास ना तर गाठ माझ्याशी, आणि हिंमत असेल ना तर मला फोन कर, सगळ्या प्रश्नांची तुला उत्तरं देते. आमच्या वयस्कर बायकांच्या नको नादी लागू. आणि ते जे बोलतात ना ते नीतिमत्तेने बोलतात, तळागाळातनं काम केलेलं आहे, गल्ली गल्ली फिरलेले आहेत मतदानासाठी. अजितदादांची तळमळ आहे, सगळ्यांची तळमळ आहे त्यांना. आणि तू सांगते का हा? परत जर बोलली ना बघ मग. आणि हेच दाखव सगळीकडं, तुझा फोन बंद आहे म्हणून, नाही तर तुला भेटायचीच इच्छा होती मला आज, आणि वाट बघतीये. फक्त फोन करून सांग कुठे आहेस, येते आणि छान समाचार घेते बघ तुझा. रुपाली ठोंबरेंवर बोलती, वैशाली नागवडे नागवडेंवर बोलती, ह्यांनी काय काय कामं केली तुला माहिती का? यशोमती ठाकूरवर बोलती. हा, अगं त्यांची कामं बघ, तुझी लायकी बघ, कोणाबद्दल बोलती, तुझी लायकी काय, त्यांची कामं काय? हा, हे शिकवलं का तुला महिला आयोगाच्या अध्यक्षांनी का रुपालीताई चाकणकरांनी हे शिकवलं? होय का? आणि गाठ माझ्याशी आता लक्षात ठेव, सगळे हिशोब तुमचे वाजणारे, थोडं थांबा. पद घेतलंय म्हणून, पद आहे म्हणून शायनिंग मारू नका हो. ही असली पद आली आणि आम्ही फाट्यावर मारली, आम्ही नाही घाबरत या पदांना, लक्षात ठेव. समाजासाठी निष्ठेने काम करतो. एक एका मुलीचा जीव गेलाय, महिला आयोगातला आजारी समजला नसला ना तरी एक आई कळते नऊ महिन्याच्या बाळाची, एका आई वडिलांची जन्मदाती मुलगी कळते. समजलं का? खूप काय काय कळतं आम्हाला, संवेदना कळतात. त्या जागेवर बसलायत ना तर ते जपा. तुझ्या महिला आयोगाला पण सांगतीये आणि सोनाली गाडे तुला पण सांगतीये. हा संदेश सगळीकडं. आणि परत जर असा फोन करून कोणाला बोलली ना, बघ जे काय करायचं ना मला बोल. अश्विनी खाडेला येऊन बोल. तुझ्यात धमक होती ना, लय दिवस झालं पोस्ट टाकतेय मी विरोधामध्ये आणि खऱ्या पोस्ट टाकतेय, एकही खोटी नाहीये. कुठल्या महिलेला न्याय दिलाय ना ते सगळं दाखवा. आणि माहिती अधिकार लावणार आहे ना आता, मला कळू द्या तुम्ही किती महिलांना न्याय दिलाय, ते सगळं करणार आहे. एवढं वेळ समजू नका कोणाला. गप्प आहे गप्प आहे, जाऊ द्या जाऊ द्या असं नाही करायचं. वयस्कर बायकांना आरतुरं बोलायचं नाही. तुझं काय काम आहे? आणि तुझ्या पाठीशी किती महिला आहेत ग? किती महिला आहेत तुझ्या? आण सगळ्या माझ्याकडे चल. वडगाव बुद्रुक मध्ये साईकृपा अपार्टमेंट, चरवड वस्ती, फ्लॅट नंबर पाच सहा एक य. सगळ्या बायका माझ्याकडे घेऊन ये, सगळ्यांचा समाचार मी घेते. आहेत ना तुझ्याकडं बायका? ये घेऊन. काय बोलतीयस त्या बाईला? आ अगं त्या ताई आहेत, तुझ्या आईच्या वयाच्या आहेत. कळतं का काय बोलायचं आणि काय नाही बोलायचं? हा एक जीव गेलाय त्याचं तुम्हाला काय नाहीये. संवेदनशीलता ठेवा जरा. आणि आता इथून पुढे कुठल्या जरी महिलेबद्दल बोलली ना तर गाठ माझ्याशी आहे, तुला सांगते. लय झालं आता तुमचं, लय झालं, तुमची नाटकच लय झाली आता. फाट्यावरच मारेल मी सगळ्यांना बघा. हा.